आम्हाला वयोवृद्ध असो, तरुण असो, सगळ्या मंडळींना एक हुरहुरी लागली होती की अमोल कोल्ह्यासारखा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आपल्या तालुक्याला एकतर शेवटच्यानंतर खासदार मिळालेला नाही, म्हणून आपण आता जिद्द बांधली पाहिजे. जिद्द कशाची बांधली पाहिजे? अरे माझ्या तर हे मनात होतं की दहा हजार रुपयाचे शंभर शंभर रुपये, दहा हजार पावते छापायचे शंभर शंभर रुपयाच्या, आणि अमोल कोल्हे यांना दहा लाख रुपयाचे बक्षीस द्यायचं. पण हे पोरं मला म्हटले, दादा तुमचं वय झाले तर कशाला नादी लागतं, त्याचं वय काय व्हायचं ते निवडणुकीचं, आपलं एक घड्याळाचं बटन दाबायचं आणि मत द्यायचं, एवढं करा आता तुम्ही ऐंशी वर्षाचं वय झाले, काय त्रास करू नका. आणि माझं खरंच म्हणत होतं, पण मला फिरवलं नसतं बहुतेक, म्हणून मी जरा एक पाय मागे घेतला, पोरांचं ऐकलं तर ही करू <laughs> इतकी हुरहुरी आहे माणसाला. सांगायचं तात्पर्य काय की कधी निवडणुकीचा दिवस येईल आणि कधी घड्याळाचं बटन दाबेल अशी हुरहुरी बऱ्याच माणसाला आहे, बोलून दाखवतो. आणि काळजी करायचं काय, जुन्नर तालुक्याची काय काळजी करायची, जुन्नर तालुक्यातल्या घरातल्या माणसाला काय सांगायचं आपण, अरे बाहेर सांगायचं आपण, बाहेर आपले कोण नातेवाईक असतील त्यांना सांगायचं. आपल्याला काही लाज शरम आहे का नाही? आपला माणूस जातोय तिथं लोकसभेमध्ये, आपण न सांगता हे काम केलं पाहिजे. भावकीचं लग्न असल्यावर काय आपण याला बोलू त्याला बोलू असं करतो का? सगळ्या भावकीची एक मिटिंग झाली म्हणजे झालं काम. असं आपण काम केलं पाहिजे. आता ह्या मूर्खांनी काय काय केलं आणि काय काय नाही, अच्छे दिन गए आणि सब सब गए, दीड लाख रुपये गए आणि सगळंच गेलं. काय राहिले इथं? पन्नास साठ रुपये भाव होता त्यावेळेला आम्ही गाड्या घेतला, आता गाड्या वरून घ्यायची पाळी आली. या बोंगाळ कारभार झाला यांचा. आणि या मूर्खांच्या नादी लागून आपल्याला जमायचं नाही. इथं पवार साहेबासारखा वल्लभशेठ सारखा थोडाफार माणूस माणूस पाहिजे आणि अमोल कोल्हे त्यातला आहे आणि ते काम आपलं करतील अशी एक शाश्वती देतो.